Maharashtra Maza news, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
मंडळी, आतापर्यंत आपण ज्या शिस्तीत या मैदानात आलात, स्थानापन्न झालेला आहात, त्याच शिस्तीमध्ये आपण बसून राहायचं आहे. पुढे येण्यासाठी कोणी घाई गडबड गोंधळ करू नका. स्क्रीनवर आपल्याला हा संपूर्ण सोहळा दिसतो.
यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे.
राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून, महाराष्ट्राचे या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ संभाजीराव शिंदे शपथ घेत आहेत.
की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे, अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद्विवेक
उपमुख्यमंत्री पदाची शपथ या ठिकाणी घेत एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होणार असं व्हायरल इंडियाने निकालाच्या दुसऱ्या दिवशी देखील या ठिकाणी सांगितलं होतं आणि तशा पद्धतीने त्यांनी शपथ घेतलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा विश्वासार्ह असं चॅनल व्हायरल इंडिया आहे. यानंतर अजितदादा शपथ घेत आहेत. मोदींचा या ठिकाणी सत्कार एकनाथ शिंदे करतील आणि त्यानंतर या ठिकाणी शपथ ग्रहण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री
महाराष्ट्राला एक उमदा आणि सर्वांना सोबत घेऊन जाणारा असा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याला मिळालेला आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब. त्याचबरोबर महायुतीचे दुसरे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे दुसरे पहिले उपमुख्यमंत्री आहेत. दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आहेत. हे सर्वजण महाराष्ट्राला विकास आणि महाराष्ट्राला एकत्र घेऊन काम करण्याच्या हेतून महायुतीचं सरकार आलेलं आहे. यानिमित्त खासदार, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील, त्याचबरोबर फलटण नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी हा दैदिप्यमान सोहळा फलटणकरांना बघण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज या चौकामध्ये मोठी स्क्रीन लावली होती आणि हा दैदिप्यमान सोहळा फलटणकरांना आपल्या नजरेमध्ये भारावून घेण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी फलटण शहरातील, तालुक्यातील आलेल्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचं मी स्वागत करतो आणि फलटण तालुक्याचा विकास, फलटण शहराचा विकास माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील, त्याचबरोबर फलटण नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर हे पुढील 5 वर्षात फलटण तालुक्याचा आणि शहराचा चेहरा मोहरा बदलून ठेवतील, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंद करण्यासारखा आजचा दिवस आहे. आज देवेंद्र फडणवीस यांची तिसरी विनिंग चालू होतीये. ही विनिंग चालू होत असताना महाराष्ट्राला अपेक्षित असणारा विकास हा महायुती शासनाकडून घडणार आहे आणि त्याचवेळी शासन केंद्रातही आपले, राज्यातही आपलं शासन आले, त्यामुळे फलटणला आता निश्चितपणे चांगले दिवस, विकासाचे दिवस बघायला मिळणार आहेत आणि हा दैदिप्यमान असा सोहळा सर्वसामान्य जनतेला बघता यावा म्हणून सन्माननीय विरोधी पक्षनेते, आमचे नेते शमशेरदादांनी आजचा हा कार्यक्रम आयोजित केला. मी संपूर्ण शहरातल्या नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये शमशेरदादा तुमच्यासाठी संपूर्ण दिवस उपलब्ध असतील. तुमच्या अडीअडचणी घेऊन तुम्ही दादांकडे या, तुमचा मार्ग काढून देण्याचं काम निश्चितपणे महायुती शासनाच्याकडून करून घेतलं जाईल. मी पुन्हा एकदा देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या शहराला आश्वस्त करू इच्छितो की माजी खासदार सन्माननीय रणजितदादा आणि आमदार सचिनदादा पाटील यांच्या माध्यमातून शहरात भरघोस निधी आणण्यामध्ये आम्ही कुठंच कमी पडणार नाही.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ते गेली 2019ला सांगितलं होतं की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्याच्या कल्याणासाठी आणि कामगारांच्या कल्याणासाठी, विद्यार्थी आणि भगिनींच्या कल्याणासाठी मी पुन्हा येईन. तो शब्द आज मुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या कर्तृत्वातून आणि त्यांच्या मेहनतीतून खरा करून दाखवलेला आहे. महाराष्ट्राला असं मोठं नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून लाभलेलं आहे. हे नेतृत्व महाराष्ट्राला पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. उद्योग आणि सर्व क्षेत्रामध्ये, शेतीमध्ये आणि सर्व औद्योगिक क्षेत्रामध्ये, सर्वांच्या सर्व क्षेत्रामध्ये कसल्याही परिस्थितीत पुढे नेण्याच्या शिवाय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व राहणार आहे. त्यांच्याबरोबरच ते शिवसेनेचे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदे साहेब, त्यांनी 2.5 वर्ष फार कौतुकास्पद काम केलं, चांगल्या कल्याणकारी योजना आणल्या. त्या कल्याणकारी योजनेमुळेही आज ह्या दैदिप्यमान विजय आज आपल्याला महायुतीला दिसत आहे. आणि दुसरे कणखर नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जे आपल्या शब्दाला कायम ठाम आणि सांगितलेल्या शब्दाची ठेवणारे, शब्द राखणारे म्हणून अजितदादा यांचा उल्लेख केला जातो. त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की फलटणची बारामती करून दाखवेन. त्या त्यांच्या आव्हानाला फलटणकरांनी भरभरून साथ देऊन फलटणचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाचा सचिन पाटील यांना निवडून दिलेले आहे. आणि त्याप्रमाणे अजितदादा पवार, खासदार, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील यांच्या माध्यमातून फलटणचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
आज महायुतीचं सरकार महाराष्ट्रात पुन्हा एकदा स्थिरस्थावर झालेलं आहे. आज या फलटण तालुक्याने महायुतीला जो महायुतीवर विश्वास दाखवला, त्या विश्वासाची परिणिती म्हणून फलटणमधून आज महायुतीचा एक आमदार, सर्वसामान्य कुटुंबातला आमदार आज मुंबईमध्ये आपली फलटणची भूमिका घेऊन गेलेला आहे. यामुळे फलटणमधील नीरा देवघरची कामं असून द्यात, डोम बलकवडीची कामं असून द्यात, फलटण फलटण बारामती रेल्वे असून द्यात, फलटण फलटण पंढरपूर हायवे असून द्यात व फलटण शहरातील जी काही अविकसित राहिलेली कामं आहेत, जी जी कामं गेल्या 10 वर्षामध्ये फलटण शहरामध्ये पूर्ण होण्याची परिस्थिती होती, तरी सुद्धा ती जाणीवपूर्वक करण्यात आली नाहीत. पण आता अडथळ्याची शरत संपलेली आहे व फलटण शहरामध्ये आता कायद्याचं राज्य, न्यायाचं राज्य आणि स्वातंत्र्याचं राज्य निर्माण झालेलं आहे. यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या आश्रयाखाली आज या चौकामध्ये सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी इथं आनंद उत्सव साजरा केला. या या आनंद उत्सवात या फलटण शहरातील सर्व नागरिक व महायुतीचे कार्यकर्ते हजर राहून हा आनंद उत्सवात एक पाठ झाले, याबद्दल सर्वांचा आभार. आणि आणि या या परी या या तालुक्यामध्ये आता कायद्याचं राज्य आणि प्रगतीचं राज्य निर्माण होईल एवढी आशा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो.
छत्रपती संभाजी महाराजांचा.
महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार स्थापन झाल्याबद्दल आज फलटण भाजप महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन आदरणीय विरोधी पक्षनेते समशेरदादांच्या नेतृत्वाखाली जिलबी वाटून, साखर वाटून आनंद उत्सव साजरा केला. त्याची सांगता या ठिकाणी श्रीमंत छत्रपती संभाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून करण्यात येत आहे. सर्व कार्यकर्त्यांचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आपण सगळेजण आलात त्याबद्दल मनपूर्वक आभारी आहे.
श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. शिवा की जय बोलो,
आणि जिलेबी वाटपाचा कार्यक्रम गेल्या 30 वर्षामध्ये कधीही झाला नाही. ज्या पद्धतीनं फलटण तालुक्याने आमदार बदलला, त्याच पद्धतीनं फलटण तालुक्यातली कामाची पद्धतही बदलली आणि याचं उत्तम उदाहरण आज आहे. ज्या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री सोहळा, शपथ सोहळा पाहण्यासाठी ज्या लोकांना फलटण तालुक्यातल्या जाता आलं नाही, त्या सोहळ्याचं थेट प्रेक्षेपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील, फलटण नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम अतिशय मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. संपन्न होत असतानाच फलटणकरांना पेढे, जिलेबी आणि साखर वाटपाचा कार्यक्रम या निमित्तानं करण्यात आला आणि त्याचबरोबर सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करून, पुष्पहार अर्पण करून हा कार्यक्रम छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर समाप्त होत आहे. मी महायुतीतल्या तिन्ही पक्षाचं, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट, या तिन्ही पक्षाच्या वतीनं फलटण तालुक्यातील आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो आणि पुढं अशी आशा व्यक्त करतो की खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील आणि फलटण नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागे फलटण तालुका अशाच मोठ्या संख्येने उभा राहील, एवढीच या ठिकाणी सर्वांच्या वतीनं दादांना सांगतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी समाप्त झाला असं घोषित करतो. आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Maza या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.